Yed lagla premacha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की राया त्याच्या अड्ड्यावर येतो. तो आपल्या माणसांवर खूप खुश होतो आणि डिफिकल्टला म्हणतो की मला माहितीच होतं तुम्ही प्लॅन वाजवणार, कुठे त्या बिझनेसमॅनची बायको. परंतु डिफिकल्ट हा चेहरा पाडून म्हणतो, नाही, आपला प्लॅन फेल झालाय. हे ऐकून रायाला मोठा धक्काच बसतो आणि तो जोरात ओरडतो, फेल झाला? असा कसा फेल झाला? डिफिकल्ट त्याला झालेला सगळा प्रकार सांगतो की ती मंजू तेथे आली होती, ती रिक्षात बसली, त्यामुळे सगळा प्लॅन फेल झाला. हे ऐकून रायाला खूप राग येतो आणि तो म्हणतो, मिस फायर, तू पुन्हा एकदा माझ्या कामात आडवी आली आहे, आता मी तुला सोडणार नाही. तो खूप चिडलेला असतो. इकडे जीजी घरी येते आणि नानांना सगळा झालेला प्रकार सांगते की मी लवकरात लवकर माझ्या मंजूचं लग्न लावून देणार आहे, कारण ती शशिकला म्हटली की तुझ्या पुरीची वाईट सावलीसुद्धा माझ्या मुलीवर पडू देणार नाही, माझी मुलगी लाखात एक आहे, मला हे आता नाही सहन होत. तेव्हा मंजिरी जीजीला समजावून सांगते, तू का इतकं वाईट वाटून घेते, तुला काकूचा स्वभाव तर माहीत आहे ना, ती नेहमीच असं बोलत असते, मला नाही काही फरक पडत. तर जीजी म्हणते, पण मला पडतो ना. परंतु मंजिरी तिला समजावून सांगते, आपल्यासाठी रुजुता जास्त महत्त्वाची आहे ना, आज तिच्यासाठी आनंदाचा दिवस आहे, मग कशाला आपण उगाच भांडणं करायची. जीजीला ही गोष्ट पटते, नानाही खुश होतात. तर इकडे बिझनेसमॅन हा त्याच्या बायकोला म्हणतो, अगं तू का टेन्शन घेतेस, मी पोलीस स्टेशनमध्ये चौकशी केली आहे, हॉस्पिटलमध्ये चौकशी केली आहे, अशी कोणती ॲक्सिडेंटची केस तेथे आली नाहीये, नक्कीच काहीतरी वेगळं प्रकरण असेल. तर इकडे राया आणि त्याची माणसं चक्क बिझनेसमॅनच्या बंगल्यात घुसण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे रुजुत्याच्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली असते. पाहुणे जमायला लागतात आणि पाहुणे हे रुजुता आणि या कार्यक्रमाच्या सजावटीचं खूप कौतुक करतात. शशिकलाला म्हणतात, तुम्ही चांगलाच खर्च केलाय, प्रत्येक इच्छा पूर्ण केली आहे वाटतं मुलीची. तर शशिकला आव्हानात म्हणते, हो, ती जे म्हटली ते मी सगळं पूर्ण केलंय. तेव्हा रुजुता म्हणते, मग माझी आणखीन एक इच्छा पूर्ण कर, माझी अशी इच्छा आहे, मला डोहाळे लागलेत की माझी पहिली ओठी ही बाळाच्या मंजू मावशीनेच भरावी. हे ऐकून शशिकलाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे मंजिरी जीजीला म्हणते की मला रुजुताच्या कार्यक्रमात जायचंय. तर जीजी तिला सांगते की असं आमंत्रण नाही भेटलं तर नाही जायचं, परंतु मंजिरी हट्ट करते की मला जायचंय. इकडे बिझनेसमॅन आणि त्याची बायको घरात असतात. तेवढ्यात राया आणि त्याची सगळी माणसं घरात घुसतात. रुजुता ही सगळ्या बायकांसमोर म्हणते की तू माझी इच्छा पूर्ण कर, माझे डोहाळे पूर्ण कर, माझ्या बाळाची अशी इच्छा आहे की त्याच्या मंजू मावशीनेच माझी पहिली ओटी भरावी. त्यामुळे शशिकला खूप चिडते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु रुजुता काहीच ऐकून घेत नाही आणि धमकी देते, तू माझं नाही ऐकलं तर मी सासरी निघून जाईल. त्यामुळे शशिकलाचा नाईलाज होतो आणि ती नाईलाजानेच मंजूला आवाज देऊ लागते की मंजू बाहेर ये, परंतु कुणीच बाहेर येत नाही. तर इकडे राया आणि त्याची माणसं हे बिझनेसमॅनच्या घरात घुसतात. बिझनेसमॅन विचारतो, कोण आहात तुम्ही, तुम्हाला काय हवंय, तुम्ही असे घरात का घुसलात? परंतु ते काहीच उत्तर देत नाही.
इकडे जीजी कार्यक्रमात येते आणि विचारते, कशाला आम्हाला हाक मारतेस? तर शशिकला म्हणते, तुम्हाला कार्यक्रमासाठी बोलवलंय. तर जीजी म्हणते, असं वेळेवर बोलवायला कुणी येतं का? आणि ती सगळ्या बायकांना विचारते, असं वेळेवर तुम्हाला बोलवलं असतं तर तुम्ही आले असता का? तर सगळ्या बायका नाही म्हणतात. तेवढ्यात मंजिरी तेथे येते. काकूला खूप राग आलेला असतो, परंतु ती नाईलाजाने म्हणते, मंजिरी तुझ्या बहिणीची इच्छा आहे, रुजुताची इच्छा आहे की तिची पहिली ओटी तूच भरावी. आता काय करू शकतो आपण, घरची माणसंच उशीर आली तर तू तिची इच्छा पूर्ण कर. मंजिरीला खूप आनंद होतो, ती तयार होते. तर शशिकला मात्र खूप चिडलेली असते. इकडे राया आणि त्याची माणसं बिझनेसमन आणि त्याच्या बायकोला बांधून ठेवतात आणि म्हणतात, तुमच्यामुळे एका माणसाचा जीव गेलाय, तुझ्या बायकोने एका माणसाचा ॲक्सिडेंट केलाय. त्यामुळे हे दोघे खूप घाबरतात. इकडे मंजिरी रुजुताची ओटी भरते, तिला कुंकू लावते, सगळे सोपस्कार करते. त्यामुळे रुजुता, जीजी आणि मंजिरी तर खूप खुश होतात. परंतु शशिकला मनातल्या मनात विचार करते, आज तू माझ्या कार्यक्रमात येऊन मोठेपणा मिरवलायस ना, पहा आता मी काय करते. आणि ती तिचा पुढचा प्लॅन बनवू लागते. तर तेवढ्यात स्थळ पाहणारी बाई जीजीला फोन करून सांगते की मी तुम्ही सांगितलेल्या त्या जय नावाच्या मुलाची सगळी चौकशी केली, पण त्याला आता लग्न करायचं नाहीये, पण माझ्याकडे एक दुसरं स्थळ आहे, त्यांना लवकरात लवकर लग्न करायचंय, आजच ते मुलगी पाहायला यायला तयार आहेत. हे ऐकून जीजीला आनंद होतो आणि ती त्यांना बोलवायला सांगते. जीजी लगेच ही गोष्ट नानाला सांगते. इकडे रुजुताच्या कार्यक्रमात सगळे मस्त डान्स करत असतात, एन्जॉय करत असतात. तेवढ्यात मंजिरीला आठवतं की आज बाजारात ॲक्सिडेंट झाला होता आणि ती लगेचच बिझनेसमॅनच्या बायकोला फोन लावते. इकडे राया हा बिझनेसमॅनला धमकी देत असतो की कागदपत्रावर गपचूप सही करायची, परंतु त्याच वेळेस मंजिरीचा फोन या बिझनेसमॅनच्या बायकोला येतो. ती फोन उचलते तर राया हा तिला सांगतो फक्त हा किंवा नाही म्हणायचं. मंजिरी बिझनेसमॅनच्या बायकोला सांगते की आज जो बाजारात ॲक्सिडेंट झाला होता ना तो सगळा बनाव होता, ती माणसं पळून गेली, तुम्ही त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. आणि लगेच ती फोन कट करते. हे ऐकून बिझनेसमॅनला मोठा धक्काच बसतो आणि तो म्हणतो, तुम्ही आम्हाला फसवताय का? तर राया हा चक्क त्याच्या बायकोच्या डोक्याला बंदूक लावतो आणि म्हणतो, गपचूप कागदांवर सही करायची, नाहीतर तुझ्या बायकोला इथेच मारून टाकेल. त्यामुळे बिझनेसमॅन खूप घाबरतो आणि कागदांवर सह्या करतो. डिफिकल्ट खूप खुश होतो, परंतु राया म्हणतो, आता तर यांचा हिशोब झालाय, परंतु खरा हिशोब त्या मिस फायरचा करायचा आहे. तिने आपला प्लॅन फेल केलाय ना, मी तिला सोडणार नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मंजिरी ही हुंडा देण्यास नकार देणार, त्यामुळे स्थळ जमवणारी बाई तिच्यावर खूप चिडून म्हणेल की बाजारात किंमत द्यावीच लागते. तर मंजिरी म्हणेल, मी काही बाजारात विकणारी वस्तू नाहीये. यावरून ही बाई जीजीला खूप बोलणार, मंजिरीचे संस्कार काढणार. तेवढ्यात तेथे राया येईल आणि म्हणेल, तुझ्यासारखी पोरगी असली की आईबापाला ऐकूनच घ्यावं लागेल. तर मंजिरी म्हणेल, तुझ्यासारखा ड्युटा होता म्हणून कदाचित तुझ्या आईबापाने जीवच दिला असेल. हे ऐकून राया खूप चिडणार आणि या दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत yed lagla premacha या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. येड लागलं.